मोफत आरोग्य तपासणी शिबीर प्रभाग क्रमांक 9 शिंदखेडा येथील प्रभाग क्रमांक 9 मध्ये कारगिल विजय दिवसाचं औचित्य साधून मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. GS9 Marathi news आणि सिल्लोड एक्सप्रेस वृत्तपत्रासाठी धुळे सहाय्यक संपादक प्रभाकर अडगाळे वतीनं सूर्यवंशी क्षत्रिय मराठा समाज मंडळ कार्यालयात भरवण्यात आलेल्या या शिबिराचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे याचं आयोजन माजी सैनिक आणि पत्रकार भूषण पवार यांनी सैनिकांच्या सन्मानार्थ केले होते. या शिबिराचं उद्घाटन गुरु गोरक्षनाथ आखाडा पिलखेड व दत्तनाथजी महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित. यावेळी जनता विद्यालयाचे अध्यक्ष मनोहर पाटील, प्रवीण माळी, भाजपा शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन, डॉक्टर अक्षय मराठे, सायली मराठे, डॉक्टर जगदीश बोरसे, गुलाबराव बडगुजर, माजी सैनिक प्रकाश जोशी, सुभेदार मेजर प्रकाश जोशी व हवालदार शांताराम जाधव आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमात माजी सैनिकांचा सत्कारही करण्यात आला. या शिबिराचा लाभ एकूण 55 रुग्णांनी घेतला. त्यात 3 बालरुग्ण, 19 महिला आणि 33 पुरुषांचा समावेश होता. अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक दीक्षित सरांनी डॉक्टर अक्षय मराठे यांच्या सेवेचं कौतुक केले, तर भूषण पवार यांच्या सामाजिक कार्याची विशेष दखल घेतली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माजी सैनिक ज्ञानेश्वर गिरासे यांनी केले, तर भूषण पवार यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली. कारगिल युद्धात शहीद झालेल्या जवानांना यावेळी सर्व उपस्थितांनी श्रद्धांजली वाहिली.
शिंदखेडा शहरामध्ये खानदेश रक्षक ग्रुपच्या निमित्ताने आज जो मेडिकल कॅम्प आयोजित केलेला आहे, त्यांचं प्रथमतः मी स्वागत करतो, कारण की अशा एका उपक्रमाचं नियोजन करणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आत्ताच एबीजींनी सांगितल्याप्रमाणे खरंच समाजातील प्रत्येक घरामध्ये दुर्धर आजाराने, छोट्या मोठ्या आजाराने एक ना एक तरी पेशंट आहे आणि हे आजार आपल्याला कसे घालवता येतील, त्या निमित्ताने माजी सैनिकांनी असं नियोजन केलं की प्रत्येक समाज सुदृढ आणि निरोगी राहावा. त्या संदर्भात हे नियोजन खूप वाखाणण्याजोगं आहे आणि त्यांना एका शब्दाने हो म्हणणारे आमचे बंधू तुल्य डॉक्टर साहेब, त्या दोघांनी होकार भरला आणि या कार्यक्रमाला चार चांद लावले. एवढं.
आपल्या शहरामध्ये MD doctor लाभलेले आहेत, त्याचबरोबर बालरोग तज्ज्ञ हे देखील लाभलेले आहेत. खरोखर या शहराचं आता भाग्य उजळायला लागलेलं आहे. आरोग्य सेवा उपलब्ध होऊ लागलेल्या आहेत आणि या आरोग्य सेवा अधिकाधिक उपलब्ध होण्यासाठी म्हणून खानदेश रक्षक ग्रुप, माजी सैनिकांचा हा एक ग्रुप आणि त्यासाठी सातत्याने धडपड करणारे आमचे माझे ते विद्यार्थी आहेत भूषण पवार, माझे बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी आहेत आणि भूषण पवार हे सातत्याने झटत असतात, धडपड करत असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात. समाजसेवेचा वसा त्यांनी आपल्या हाती घेतलेला आहे. ते देखील माजी सैनिक आहेत आणि माजी सैनिक देशसेवा तर आहेच, परंतु समाजसेवा आणि या समाजसेवेसाठी सुद्धा आमचे सहकारी भूषण पवार आता ते पत्रकारितेच्या क्षेत्रात देखील आहेत. पत्रकारितेच्या माध्यमातून ते सातत्याने समाजसेवा घडवून आणण्यासाठी प्रयत्न करतात आणि या अशा प्रकारचे आरोग्य शिबिर आयोजित करून आपल्याला नेमकं डॉक्टरांच्या माध्यमातून कशा प्रकारचं सहकार्य मिळू शकेल अशा प्रकारची संकल्पना या माजी सैनिकांनी आपल्या मनाशी प्रामुख्याने निर्माण केली आणि असा हा दृष्टिकोन या ठिकाणी प्रामुख्याने आहे. सर्वांना या ठिकाणी बोलवलं, सन्मान केला, कौतुक केलं. डॉक्टरांना त्यांनी म्हटलं की दोन शब्द सांगा, मी त्यांना म्हटलं पाच शब्द सांगा. डॉक्टरांचे अनुभव वेगवेगळे असतात. प्रत्येक पेशंट तपासल्यानंतर त्यांना कळतं या पेशंटला नेमकं काय, डायबिटीज असेल, त्याबरोबर आणखीन विकार असतात.